नमस्कार, मी onkar karandikar. आज पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर कविवर्य vinda karandikar यांची एक अप्रतिम कविता मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे evdhe lakshat theva. ही कविता जेव्हा जेव्हा मी वाचतो ना, किंवा त्या कवितेमध्ये जे जे सांगितलं आहे त्याचा मी जेव्हा जेव्हा विचार करतो तेव्हा मला समर्थ रामदासांच्या मनाचे श्लोक या गोष्टीची खूप आठवण होते. ते का ते मी कविता तुम्हाला म्हणून दाखवल्यावर कळेलच. ही कविता म्हणजे काय खूप मोठी फिलॉसॉफी किंवा खूप मोठा उपदेश वगैरे असं काही नाही आहे, किंवा जड जड शब्द वगैरे असं काही नाही आहे. आपल्या रोजच्या जीवनात जगताना प्रामाणिकपणे पण प्रॅक्टिकली कसं जगावं याचा एक सुंदर वस्तुपाठ विंदांनी अत्यंत सोप्या आणि नेमक्या शब्दात आपल्याला दिलेला आहे. तर मी कविता म्हणून दाखवतो. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे evdhe lakshat theva. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे evdhe lakshat theva. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या evdhe lakshat theva. जाणती जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जाणती जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे evdhe lakshat theva. जाणती जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे evdhe lakshat theva. चिंता जगी या सर्वथा कोणान येई टाळता, चिंता जगी या सर्वथा कोणान येई टाळता, उद्योग चिंता घालवी evdhe lakshat theva. विश्वास ठेवा वाच लागे, विश्वास ठेवा वाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, विश्वास ठेवा वाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे evdhe lakshat theva. सीमा तयाला पाहिजे evdhe lakshat theva. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी evdhe lakshat theva. आणि आता शेवटचं कडवं इतकं इतकं अप्रतिम आहे, माझं खूप आवडतंय आणि विंदांचा ग्रेटनेस या एका कडव्यामध्ये तुम्हाला दिसेल. माणसाला शोभणारे, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे evdhe lakshat theva. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे evdhe lakshat theva.
उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे evdhe lakshat theva. तर अशी ही सुंदर कविता होती. कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर विंदा करंदीकरांची आणखी एक कविता मी पूर्वी केली होती, त्याच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या शेवटी देतो किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आहे, जरूर पहा. त्या कवितेचं शीर्षक होतं चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे. नमस्कार आणि धन्यवाद.